काय हो, तुम्ही तर मागच्या हप्त्यात येणार होते ना? मग अहो पण तुम्ही बोलले होते ना तुम्ही येणार आहे असं, मग का नाही आले? मला एक सांगा, नाही नाही माझं ऐका, मला एक सांगा, तुम्हाला तिथं कुणी भेटलंय का? मग तुम्हाला घरी येऊ वाटत नाही? काय नाटकं लावली हो नुसते? मला बाकीचं काही सांगू नका, तुम्ही इकडे आले पाहिजे. भेटलंय का? म्हणजे मी खरंच विचारते, कुणी भेटलंय का तुम्हाला तिकडं? खरंच आहे? पाठवा बरं मला फोटो, बघू द्या मला कोण भेटलं ते. हा पाठवा पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा. हा.
काय सुगंधा, काय झालं टेन्शन मध्ये?
अहो जालू भाऊजी, माझा नवरा मागच्या हप्त्यात येणार होते इकडं गावाकडं.
काय झालं? हा मग सुट्टी नसेल त्याला. <laughs>
सुट्टी नसन काय, सुट्टी पण होती पण मग आलेच नाही.
मग
मग मी त्यांना आता म्हटलं का हो तुम्ही मागच्या हप्त्यात येणार होते, का बरं नाही आले?
हा
म्हणे मला वेळ नाही भेटला. आता वेळ नाही भेटला हे काय रिझन आहे का सांगा बरं?
नाही नाही, बायकोकडे यायला पाहिजे, बायको सोबत दोन शब्द बोलायला पाहिजे ना. असा कुठं नवरा असतोय का खापर तोंडा?
मग हे बा, मी त्यांना म्हटलं तुम्हाला कोणी भेटलं का? म्हणे हा भेटलं, फोटो पाठवा म्हटलं. हे बघा फोटो पाठवला.
अयो बघा बघा ते दोघं कसे खेटून बसले सुगंधा. असं कुणी बी कोणासोबत खेटून नसतं बसत.
नाही नाही झालं भाऊजी, दुसरं कुणी असं नव्हते, असंच ते घेतलं असं फोटो काढायसाठी.
असं थोडी असन गळ्यात हार पडले म्हणजे
थांबा मला परत एकदा फोन लावून बघू द्या त्यांना. बंद झाला फोन.
100% दोघांच्या गळ्यात हार होते का नव्हते? मी माझ्या डोळ्याने पाहिले, तो तुझ्या डोळ्याने पाहिले का?
हा.
लग्न केले त्यांनी.
नाही हो, असं नाही करणार, माझा नवरा येईन असं नका म्हणू तुम्ही काही.
नाही येणार आता तू मस्त पैकी इथं बस भाकरी थापीत एकटीच त्याची वाट बघत.
असं का बरं बोलता हो जालू भाऊजी तुम्ही? माझा नवरा असं काही कर मला नाही वाटत बाबा. नाही नाही
नाही नाही, 100% त्यांनी लग्न केलेलं आहे बुवा. आता ते तसे काय फोटो पाठायला येडे आहेत काय? आणि फोन बी स्विच ऑफ केला म्हणजे पळून गेलेले असतील ते दोघं.
अय्यो खरंच होय?
हा पळून गेले. आता मस्त प्रपंच करते आणि तू आपला बस दाराला राखण इथंच.
नाही हो, माझा नवरा तसं नाही, पण तसं काही करणार नाही, पण मला लय भीती वाटते हो जालू भाऊजी.
सगळ्यांचेच नवरे तसे नसतेत, काही चांगले असतात माझ्यासारखे. त्यांना भेटले दुसरी बायको, मला का नाही भेटत?
कोणाचं काय आणि कोणाचं काय, मला माझ्या नवऱ्याचं पडलं, तुम्हाला दुसऱ्या बायकोचं पडलं.
ए बघ तू तुझ्या नवऱ्याकडं, माझ्याकडं काय खेळत ती.
जा इथून.
अरे ते बैरबाई जत्रा 2 आठवड्यावाली.
आली ना जवळ, ते डोक्याला ताप आहे.
पोरं म्हणते ऑर्केस्ट्रा आणा.
आणि मी काय म्हणतो माहिती का, तमाशा बरा वाटून राव त्या ऑर्केस्ट्रापेक्षा एखादा.
माझ्या डोक्यात तेच आहे, तमाशाचा आणायचा. ऑर्केस्ट्राने काय होतं, लय धिंगाणा झाला मागच्या वेळेस.
हा पोरं सुट्ट्या वाजले, हा खडी वाजले
ऑर्केस्ट्राने पोरात धिंगाणा केला, त्या पोरीला दगड आणले आणि दगड आणल्यानंतर एकमेकाला लग्न लागली.
आहे ना, ते गावाची चव जायचं काम आहे.
गावात चव जायचं लक्ष नाही तर काय हे काय हेच होते ना दगड आणायला, हेच पुढं पुढाकार.
राव, काय हा, हे पुढं असं कुकड जालू.
कुक्कड जालू.
अण्णा डेपुटी, मला एक लय मोठा प्रश्न पडलाय राव.
हा काय
अहो मला एक बायको सांभाळायचं आहे ना, लोक दोन दोन लग्न करतेत राव, व्हायला लय अवघड चाललंय राव या जगात.
तू काय बोलतो फोन घेत, हे का ऊन काढून ईस काढून सांगायचं नाही काय मी ना आपल्या डोक्याला भोगेलाही देऊ.
आता
काय झालं भाऊ?
अहो भोंगे, अहो नुसती बायको थोडी काय बोलली तर लगेच लग्न करतेत राव लोक. मला कस काय जुळाना बोलायला अवघड आहे.
कोणाच चांगलं झालेलं बघितलं हे नाही काय माहिती, कोणाच लग्न झाले दोन.
अहो कोणाचं म्हणजे तुमच्या जावायचं अण्णा.
काय कोणचे जावायचं?
हे अरे माय जावायचं त्याला मला कसं माहित नाही माय पोरीने का
मग
काही कसं बोलत आहे थुत्र्या तोंडाच्या, काही कसं म्हणतो आपलं.
काय काय रे?
अहो काय काय बोलतो डेपुटी, खरंच ना, मी माया कानाने डोळ्याने बघितलंय लग्न केलंय तुमची ती मानलेली पोरगी नाही का, मानस कन्या का काय,
मग सुगंधाताईच्या नवऱ्याचं म्हणतोय त्यो.
अरे मग काळजाने धीर सोडा होता ना त्याने, काय पोरग आहे.
अरे ये रे ये.
अरे भाऊ, सुगंधाच्या नवऱ्याने काय केलं म्हणतो?
लग्न केलंय लग्न.
आणि तुला तुला कोण म्हणलं लग्न केलं?
मला कोण म्हणलंय म्हणजे मी सांगितलं, माझ्या डोळ्याने बघितलंय डायरेक्ट त्यांनी ग्रुप पाठवलाय मोबाईलवर त्याच्या
म्हणजे
मोबाईल
बायकोला.
काय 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 पाहिलं तो?
काय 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 पाहिजे?
हार टाकले एका नेहरूच्या गळ्यात आणि लग्न केलंय म्हणून मी, आणि तू बस तिथंच तशीच त्या गावात
म्हणजे त्यांनी एकमेकाला हर घालताना फोटो.
डायरेक्ट.
अरे काय बोलतो आयला डेपुटी?
ए झाल्या खरं आहे का? उगाच आपा बसलो कोणाची काही.
हो डेपुटी खरंच राव, लय मोठा हे झालाय, धिंगाणा झालाय गावात.
अरे
पण ते पोरग तसं नाही राव, ते भलतं त्या सुगंधाताईच्या धाकात येते.
नाही राव, ते माणूस चांगलं आहे राव, पण ते आयला काय
अहो धाका, अहो धाका ते म्हणून तर लग्न केलंय. ते डायरेक्ट नाव आणला तू ना मला बोटा बोटा फिरी ना, तिकडच करगोळी बसून तिकडच बस बोंबलत, मी इकडे लग्न करतो आता.
हे होय, अवघड झालं राव डेपुटी. हे आयला सुगंधा पोराव अवघड आहे गाड्या.
हा
आता मला मला कसतरी व्हायला लागलं गाड्या, मी त्या पोरीकडं जातो. हे डेपुटी आले, अवघड होईल भाऊ, ती पोरं आहे त्याला. ए डेपुटी चाल भाऊ जातो मी.
बरं बरं या तुम्ही जाऊ. काय खरे खरं
हे खरं आहे ना, पण तू खरं सांगितलं का?
हा खरंय, तुम्ही जा बघा तुमच्या लेकीकडे.
त्याला माहित माती सरकली पाया खालती राव, हे पोर काही सांग.
हा
अण्णा दमाने जा, काय नाही
हा हा नाही जातो हे डेपुटी,
नाही नाही खरंच आहे.
बघ आधी
जातो मी त्या सुगंधा ते समजून सांगावं पाहावं लागेल भाऊ.
हा बघा डेपुटी, मला बी बघा ना राव, कोणतरी असली दुसरी धार टाकायला.
भाऊ दाद्या तू अशी मेंदू काढीन आणि त्याला असा घाशीन परत बसून देईन. आपली हाय तीच सांभाळा, दोन दोन तुम्हाला नाही सांभाळायच्या, एकच पळून गेली. चला उठा, चल उठ.
लोक कसे सांभाळत.
सुगंधा,
काय अण्णा?
सुगंधा, हे मी काय ऐकतोय?
कसला अण्णा?
अगं बाई, तुला ह्या काय गोंधळ केला पाहुण्यांनी?
कशाचा?
अगं तुझ्या नवऱ्याचा गोंधळ काय झालंय? तुझ्या कानावर नाही का? का तू येड्याचं मीच घेते का मला बनते? अगं मायापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आल्या. तुझ्या नवऱ्याने काय उद्योग केला तुला माहित नाही काय?
अण्णा तुम्हाला कसं काय माहित झालं?
अगं साऱ्या दुनियाला माहित झालं, निम्म्या गावाला माहित झालं. आणि काय तू असं करते? तुला सुगंधा लई वेळा सांगितलं मी, कटाळलो समजून सांगून तुला. या गावाच्या कुरडाया पापाड ही मैत्रीण आणि ती बाई याच्यात गुरफटत बसली आणि त्याने ठेवला ना गोंधळ करून. बघू बरं, त्याला फोन लाव बरं.
अण्णा नाही हो, आता फोन बंद आहे त्यांचा. मी लावला होता पण त्यांनी हा फोटो पाठवला मला, पण मला नाही वाटत अहो हे खरं असेल.
अगं बाबो, अयो सुगंधा, अयो त्या पाहुण्यानी केलं ना बाई दुसरं लगीन.
हा
आता झाला का घोळ हो ते ना ती पोर आणि ती चांगली दिसायला चांगली आहे.
नाही अण्णा असं काहीच करणार नाही ते.
तुला लई वेळा सांगितलं तुला, हे मैत्रिणी कुरडाया आणि पापड याच्यात बसली. आता भोग कर्माची फळं. तो माणूस ते बायाला घेऊन इथं येईन आता सवत नवरा. अरे तू गेली असती, एखादं लेकरू बाळ झालं असतं. आता आपली नाही भाऊ ताकद, आपली समजून सांगायची खोटी झाली आणि आता उपयोग नाही. आता कर्माची फळं भोगायची पाळी आली लेकरा, आता काय करशील?
अण्णा मी काय करू सांगा ना मला आता.
काय भाऊ, आपली बघ अकल रद्द झाली भाऊ, आता काय करावं तरी आता. हे सुगंधा, हातातून काही गोष्टी गेल्या आणि मला वाटा त्यात काही गोष्टी निसाटल्या. आता तू तो नशीब, आता मावय मी थकलो भाऊ बाबा. आता तू काय तुझ्या नशिबात असं तसं भोग, आपली तर अकल रद्द झाली भाऊ. हा बघ आता काय तू असं तसं पग भाऊ, काय लोक विचारू मला आता.
अण्णा काय करू मी आता? अण्णा पण म्हणता खरंच केलं असं. गावातल्या लोकांना पण माहित होऊ लागलं आता तर.
दादा बसले का?
हा बसलो ना.
नाश्ता बिष्टा केला का?
केला ना, सकाळीच केला.
<laughs> छोटी झोपली नाही का अजून?
नाही नाही, झोपन थोड्या वेळाने झोपन त्या.
दादा तुम्हाला माहितीये का, ती खालच्या आळीची सुगंधा नाही का, तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय.
हा काय? बर. दुसरं का?
हा बघा ना, लोकांना दोन दोन बायका भेटायच्यात, मला का नाही भेटत बरं?
नाही, तुला आहे ना पहिलेच, पहिले आहे तीच नांदवून नाही.
अरे पहिली नांदाना ना दादा म्हणून तर म्हणतोय मी.
नाही नाही, असं नको नांदन नांद तू नीट नांद तिला.
हा
तिला तिला ताण नको दिले.
आयला माया कुणीच बऱ्या दिसणार राव, मला दुसरी बायको करायची माझी करणार मी आता.
ठीक आहे, थांब, त्यांची मदत सरतो आता, थांब पाहत राह.
वहिनी आली. हा कर कर.
शुभ लग्न सावधान मोरेश्वरम.
ए काय रे, कोणच लग्न लावू राहिला?
प्रॅक्टिस पाठ करतो.
अहो तो आहे ना, काऊन म्हटलं माहिती का असं, तुमच्या नवऱ्याने लग्न केलं ना तिकडं मुंबईला,
हा का बरं?
डबल.
म्हणून म्हणत होता तो.
तुम्हाला कोण सांगितलं?
आम्हाला त्या जाल्याने सांगितलं, जाल्याने सगळा बोबाटा केला ना.
हा आता आवाज झाला वाटतं. हा
तो फोटो जालू भाऊजींकडे पण वाटत आहे ना?
हा भय, मला एक प्रश्न पडला, त्यांनी लग्न केलं मग तुमची सवत आणि तुम्ही कुठं कसं राहता ना एका घरात?
काय? हा
अरे या वहिनी ना किचन मध्ये राहणार आणि नवीन जोडप बेडरूम मध्ये राहणार.
निघ घरी, निघ.
काय राग आला का?
राग आला का म्हणजे? काय करायचं रे तुम्हाला?
एवढं काय राग आला?
दादा तुम्ही तुमच्या घरी घरची कामं बघा ना.
चल मग.
दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायची सवय. बाई या माणसाने काय डोक्याला ताण करून ठेवला. गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिली. कोणा कोणाच तोंड बंद करणार आहे मी तरी? ते इज्जत घालायची काम आहे. आता मी ना माहेरीच निघून जाते कायम. खायच करावा तो.
अयो फेस बी आलाय तोंडाला. बाबू काहीतरी करावं लागेल.
ठीक आहे, या बाई या पानाने खोकला जातो बर का.
हा काय नाव आहे त्याचं?
काय नाव आहे काय माहिती, तू आढळ सहा तेच तेच माझ्या लक्षात.
आडोळ साई. हा
येऊ घ्या.
होय होय, काय रे,
ते सुगंधाला ना काहीतरी झालं राव.
काय झालं?
इथून फेस आलाय आणि तिची बॉडी ना सगळी गार पडली.
हा कसं रे?
मला मला तर वाटतंय काहीतरी घेतलंय त्यांनी.
हो हा
तुझा पळ अण्णाला सांग कसा.
कशा कशामुळे घेतलं पण?
हा
चल आपण बघू हो, आपल्याला काय माहिती का.
अण्णा सुधांदा ते त्या दारा पडल्या त्यांच्या.
मग काय हा अरे काय झालं असेल रे?
काय नो बहुते ते घेतलं त्या ताई नो त्यांनी.
अयो, अरे ठीक आहे, खरं सांगतो काय तू?
हा ना हा ना.
हे तू खरं सांगतो ना भाऊ? हो, आईला जावं लागन रे.
चला चला.
हा काय केलंय त्या पोरीने काय माहित भाऊ. अरे डेपुटी, अरे तिची सुगंधा काहीतरी दारात पडली म्हणले आणि फेस आल्या तोंडाला, काय
खा. हा
हा
घेतलं काय माहित होती तिने.
काय फेस आला तोंडाला?
मला काही हा मला काही समजा ना, मी अण्णाकडे आलो.
अरे काय घेतलं असं?
हा ना राव, राव.
चला बरं,
सुगंधा, सुगंधा वहिनी, सुगंधा. अयो आता हो डेपुटी ती आली.
काय झालं असेल ते? अण्णा आले.
काय झालं झालंय?
काय
माय आधी पडलेली होती ती.
अयो
तोंडाला फेस वगैरे आलाय हो,
हा
गार पडली राव.
कारपडे. अरे कवाशी घेतले काय माहिती.
ए घाई करा, ए घाई करा दवाखाना.
हा किती वेळ झाला?
हा
ए भाई उचला पोरा, उचला उचला उचला,
अरे
धर.
मी गाडी घेऊन आलो. चला ए याच्यापाशी आणा, मी गाडी घेऊन आलो.
उचलू या योग्या, लवकर घ्या.
अरे पुढे घेईन थोडीशी. हे इथून कसं उतराय थोडी पुढे घे, थोडी पुढे घे, पुढे घे थोडी. थांब थांब. हा बस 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 थांब. ए हळू हळू, ए ए दमन दमन दमन, हळू उतर पुढे, हळू उतर, हळू उतर, हळू हळू उतर, हळू उतर. ए दार लावून घे जालू, हळू हळू हळू.
ए जाल्या गाडी लाव पुढं.
ए जालू गाडी पुढे लाव, हळू हळू इथं बस बस पोर, बस इथं, बस इथं, बस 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 इथं बस बस बस.
इकडे बस आत. काय 5-6 दिवस निघून गेले हो पटापट.
लय तारा झाला बाबा, मी तर घाबरलो होतो याला, म्हणलं कसं व्हायचं लेकराचं.
तरी बरं अण्णा तुम्ही होते सुगंधाताई पैसे राहायला.
हा ना, आता काय करू माहिती का बरं का.
हा नानी तुम्ही दोघांनी कवर केलं.
हा ये जालू ये, जालू जालू ये, जालूनी मदत केली बा जालूनी.
जालू ये, जालूने बी लय सेवा केली बरं का सुगंधाताईची, लय मदत केली.
बस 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 बस.
माझ्या मित्राची गाडी आहे.
नाही चांगलं केलं ते.
डेपुटी काय करतो आता माहिती का, भामी आहे इथं, या लेकराचं खाणं पिणं आंघोळ औषध पाणी येळेव करीन ती 2-3 दिवस इथं राहून द्या, तिची तब्येत बरी होसरा, आणि तवर मालक आला का मग हिला घरी पाठवून दे.
हा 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 मी त्या मिस्टरांना फोन केलाय सुगंधाताईच्या, त्यांना म्हणलं सुगंधाताई जर तब्येत बरोबर नाही म्हणून सांगितलं नाही, त्या माणसाला जर कळालाच नाही घेतलं तर ते तिथंच चक्कर बिक्कर येऊन पडला असतं.
हा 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 ना, नाही बरं झालं बाबा, चल
काय असतं माणसाला कळत नाही, तिकडून जर सुसाट गाडी घेऊन आला असता. मी म्हणलं तब्येत बरोबर नाही, तू पहिल्या गाडी लवकर निघ आणि ये म्हणलं लवकर, तर संध्याकाळपर्यंत पोहोचलो होते.
काय पाहिलं असतं. हा मग 2-3 दिवस मी तर ठेवतो, ती तब्येत नीट होऊन देतो, औषध पाणी.
2-3 दिवस इथंच राहू द्या, तर इथं आल्यानंतर सांगा काय झाले. आणि सुगंधाताई एवढं काय जीवर कोणी आलं हो तुमच्या, तुम्ही कुशाला असं केलं काय? तुम्ही
काय करू डेपुटी सांगा बरं. अहो नवऱ्याने जर माझी साथ अशी सोडली तर मी कोणाकडे बघून जगणार आहे? तुम्हीच सांगा. ज्यांनी मला आयुष्यभर साथ द्यायची त्यांनीच तिकडे दुसऱ्या बाईसोबत लग्न करून घेतलं. म्हणून मी विचार केला की माझं जीवन संपून टाकायचं, म्हणून असं घडलं माझ्याकडून.
कोण म्हणलं तुम्हाला नवऱ्याने साठ सोडली तुमच्या म्हणून? त्याला फोन केला मी काल्यासाठी, मी म्हणलं का रे बाबा तू दुसरी बायको केली असं कळत आहे. मला म्हणलं तुम्हाला कोण म्हणलं? म्हणलं साऱ्या गावात बोबडा आला तर दुसरी बायको केली. येडे झाले काय म्हणला, मी सुगंध चाष्टा केली तिची, ती मला सारखी म्हणायची गावाकडे या गावाकडे या, मला साहेबांनी सुट्टी दिली नाही म्हणला, माझं सारखं काम चालू आहे, मी कसं येऊ म्हणला, 15 दिवसाला मला येऊन देतात का, म्हणून मी तिला बात मारली, मी आता गावाकडे येणार नाही, मी दुसरी बायको केली. आणि मी म्हणलं मग तो फोटो टाकला होता तो, तेव्हा लाव फोटो माझ्या मित्रांनी एडिट केला, तो एडिटर आहे म्हणला, त्यांनी एडिट केला, माझा एक हार घातलेला फोटो होता आणि ह्या हार घातलेला फोटो म्हणला तुम्ही बघा ना म्हणला, त्या फोटोमध्ये वेगवेगळे फोटो येत. काय सुगंधाताई, अहो त्या पोरगा आमच्या बरोबर वाढलेलं आहे, आमच्या गावात वाढलेलं आहे, avchitwadi चे असे संस्कार नाहीत.
हो अहो डेपुटी, पण त्यांनी मला सांगायचं ना अण्णा का त्यांनी मजाक करताय म्हणून, मी कशाला एवढं हे केलं असतं.
अण्णा काय होतं माहिती आहे का, बाया माणसाचं कुठलीही गोष्ट ऐकली का लगेच त्याच्यावर विश्वास ठेवायचा, लगेच हे करायचं.
पण डेपुटी गावातले सगळे मला चिडवत होते, ठीक आहे, पण शुभमंगल सावधान असं म्हणत होता. मी
यांना येत ना, यांना आखली नाही तर तुमच्या लक्षात येत नाही, तर तुमच्या गावात लोक पोरं चाष्टा करतात, हे ज्या तुमची चाष्टा करतो, या यावग्याला सवय आहे, या डिग्यात आमचा छानच नाही. बघितलं ना काय राडा झाला तो. अरे जरा थोडं सुधरा, कुठे चाष्टा करायची सीमा असती. आणि सुगंधाताई, नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर टिकलेलं असतं. नवरा बायको एकमेकाची चाष्टा करत असते, राग आला तर बायको म्हणत असती माझ्या मी आहे म्हणून टिकले, नवरा म्हणत असतो तुला माझ्याशिवाय कोणी सांभाळलं नसतं. मग हे काय राग गेला का संपलं? होय अण्णा, काय असतंय दोघाचा जर एकमेकाचा विश्वास असला, दोन्ही चाकं जर विश्वासाने चालले तर रथ चलत असतो, नाही एक जरी डगमगलं ना तर उलट व्हायला वेळ लागत नाही. हे बघा आता ना मी तुमच्या मालकाला बोलवलंय, आज संध्याकाळी येईल तो, त्याला लगेच सांगू नका अण्णा दुखत आहे म्हणून घरी आणलंय, जेव्हा तो जरा स्टेबल होईल बरं का, हे तुम्ही सांगायचं नाही, हे सुगंधाताई सांगताय त्यांना. आणि तुमच्या दोघा नवरा बायकोचं तुम्हीच मिटवायचं. गावात तुमच्या भावकीत वास जाऊन नका देऊ, अख्ख्या भावकीला माहीत झालंय पोरगी जीव द्यायला लागली होती म्हणून बरं का. तुम्ही आहे ना आता तुमच्या तुमच्यात मिटवा. गाव लोक आहे ना भावकी बिवकी भांडवल करायलाच बसली, माझ्या बघत असते गाव. एवढं सांगणं आहे, नवरा बायकोच्या विषयी नवऱ्यात मिटवा, दोघाचे मिटवा, आणि परत तुमच्या दोघात अविश्वास आणि संशय राहणार नाही याचं काहीतरी करा. आम्ही गाव काय तुमच्यावर नेहमी संघ येणार नाही.
100% खरं डेपोटी, 100%.
हा जाऊ का?
हा हा डेपोटी, हा मी घेतो काळजी घेतो मी.
हा चला चला रे चल, हा ते नाण्याला सांगा तेवढं.
हा बामी आली का, हा औषध पाणी वेळ करतो.
हा तो संध्याकाळी येतो मला याचा नवरा.
हा हा चालेल.
मी थांबू काय आजचे दिवस अण्णा?
नाही तुझं आहे, मी आम्हाला मी पाहिजे जातो. जा जाऊ जाऊन बस, आराम करा जाऊन.
सुगंधा, ए, कुठं निघाली सकाळ सकाळ?
सकाळ सकाळी कुठं निघाले? मला काही कामधंदे नाही का? चालले मी.
अगं थांब ना.
अगं थांब ना जरा 2 मिनिट.
कशाला थांब, माझ्या मागायला गांगशा असतात, चालले मी घरी.
काय का
अरे पण श्याम्या काय म्हणतोय ते बघ ना.
हा गांगशा काय आता एकटीच दुपटी बाई धनीला मग गांगशा आपल्या मागे तरी आहे बुवा संसार हे सगळे हे
हा मग
आता काय गावगाडा चालवता तुम्ही?
गावगाडा चालायचा.
दोन दोन टाइम माझ्या इथं खायला पडेल राहता बायका नसल्यावर, ते काय कमी टेन्शन असतं का? आणि मला माझं काही घरातलं काही टेन्शन नसतं का ते सांगा बरं.
म्हणजे तुला काय म्हणायचं, आम्ही नुसते तुकारून हिंडत होतो का गावामध्ये?
हा
चांगलं काय करता ते सांगा. नावाची दुकानं बंद पडले का? दाढी बघा किती वाढली, ती तर करून घ्यायची ना.
चांगले काय करतो म्हणजे आम्ही प्रेमाने माणसासोबत बोलत, तुला बोलता तरी येतंय का?
हा हे
अहो असे 2 दिवस तरी जाता का? का तुम्ही कुणा दणके खाल्ले नाही?
2 दिवस फक्त. आज याचा मार खाल्ला, कधी डेपुटीचा खाला, कधी गावातल्या लोकांचा खाता, कधी एखाद्या गाडी खाली जाता. कोणते मला एक सांगा तुम्ही आता.
काय काय अगं तो जरा तोंडाला आवर घाल, खापरत असता तर फुटून गेला असता आता बोत.
हा मग
अहो म्हणून ते खापराचं नाही, पण तुमच्या सोबत राहून राहून ना त्याला खापरासारखी पॉलिश लागली सगळी.
काय बाई आहे राव ही, काय बोलत सुटली काय? आपण चांगलं बोलायसाठी थांबलो, ही
हा
ऐका ना, तुमच्यासोबत मला बोलायचंच नाही, माझ्या डोक्यातलं गणगण आहे, मी चालली घरी.
तर बरं हेच करायला लागले आपल्याला.
अरे सुगंधा,
आईला अवघड राव जे आले, म्हणजे आपण काय टुकारच का गावातले?
तिला दिसलं असतं टुकार. आपण किती सभ्य माणसं आहेत.
आईला सकाळ सकाळ डोकं खराब केलं बाया बाईने.
एखाद दिवशी अशी बदडींना धरून यांना यांना कळायचं पण नाही, तस तरी काम तिकडे माझं डोकं खात राहता, घेणं नाही देणं नाही.
ही बाया लयच हे करायला लागली रे आता.
हा बघ ना का तासून गेली, काय बोलली राव, तिच्या जिबीला हाडबीड आहे का नाही काय?
अरे म्हणजे डायरेक्ट काय म्हणली ती की तुम्हाला गावात कोणी हाणतं काही करतं, म्हणजे आपण काही असे तसे आहे का?
नाही नाही, ते आपले ना ऊन पाताराच हे करायला लागली राव.
तुला सांगतो आपल्याला ना तिला चांगला अद्दल घडावं लागणार, तुला सांगतो. म्हणजे तिला ना आपल्याला दमच द्यावा लागणार. नाही तुला सांगतो, ती जर आपल्या डोक्याच्या वर गेली ना तर ती आपल्याला गावात राहणं मुश्किल करीन.
हा खरे श्यामे, तू म्हणतो तेच.
एक काम करू, आत्ताच्या आता गाठू तिला आणि तिला चांगलं हे करू, त्याशिवाय जमणारच नाही.
हा चांगलं, मी उचलून आपटूक तिला मोळीवानी.
हा येडाय करी आता बाया माणसाला आपटीत नसते, फक्त दम द्यायचा.
अ थांब,
थांब, काय
कुठं चालली?
काय चाललंय हे?
काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय म्हणजे काय बोलून गेली तू आम्हाला?
काय बोलून गेली म्हणजे? काय केलं मी?
काय केलं म्हणजे आम्ही लोकांच्या गावातला मार खातो असं म्हणली तू?
हा
काय कोणी मारला आम्हाला?
मग खातच ना.
कोणाचे टाप आहे गावात आम्हाला मारायची?
कॉलरला हात लावली ना, एका बुक्कीत दाता पाडून टाकी तुम्ही त्यांची.
तुला गावात राहायचं असलं ना नीट राह, तुला सांगून ठेवतो. हा आणि तिच्या आल्या शामेत का वाईट नाही कुणी. हा
हा हिला गावातच राहून देणार नाही आपण दोघ.
गावात घराच्या बाहेर पडले तरी मुश्किल करून टाकू जी नाही आपण.
हा
हा डायरेक्ट घराच्या आत कैद.
ही काय समजी ती स्वतःला.
सोपं नको समजू आम्हाला तू.
पण मी काय केलं असं?
परत बोलायचं नाही असं ज्याला श्यामेला तुला सांगून ठेवतो, कळलं का?
तू म्हणली ना साधा कादा माझ्या दारात पडतात, खातात पितात, सगळं काढलं राव हिनी.
उपकार करते काय ती? कामं करतो आपण, कधी बी आडला नडल्याला मदत करतो आपण.
मग हा
काय काम करता तुम्ही माझं?
तू यांना बोलू नका जास्त, तुला सांगतो आवाज खाली ठेवायचा आणि गप राहायचं, गावामध्ये राहायचं असन तर. हा परत जरा नाद लागली आमच्या आता, आमच्या इतका वाईट नाही कोणी.
हा
हा आणि अजिबात कानाची खबर इकडे तिकडे झाली नाही पाहिजे. काय बोललो तुला हे, नाही त्याला मागात पडन, नाही तर म्हणशील साधा भाऊ सांगते, डेप्युटीला सांगते, त्या अण्णाला सांगते, बापाला.
हिला ना. हा
अजिबात जर कळलं कोणाला सांगितलं म्हणून मग तो विषय संपला तुझा.
संपलीच ही.
या कळणार सुद्धा नाही कुठे गेली सुगंधा, गायब झाली गावातून.
हा पोत्यातच घालून येऊ आपण.
हा ते हा
जाऊ का मी?
हा
सांगू नको कोणाला. कशी चालली बघ पाय चोरीत.
घाबरली घाबरली, झालं काम आपलं. आपल्याला बोलत म्हणजे काय?
मग हे शाल्यान जाम्याला.
दिघे, वहिनी लय शांत दिसू राहिले रे, काय झालं काय माहिती.
अरे चल येऊ पाहून.
जायचं म्हणतो का?
चल विचार.
चल.
हो वहिनी, काय झालं?
काय रे योगेश, दिग्या का बरं इकडं आलंय, काय झालं?
अहो तुम्ही लय नाराज दिसू राहिले म्हणून आलो आम्ही तुमच्याकडं.
तुमचा मूड ऑफ असला तर आमचा पण मूड ऑफ होतो राव. सांगा त्याला बहुताही बोलले तुम्हाला का त्यांचे तुमचे भांडणं आले.
त्यांचे आणि माझे भांडणं कसे होतील दिग्या? ते कुठं मुंबईला, मी कुठं इथं, आणि त्यांच्या भांडणाचं मी फोनवर मिटून घेईन ना, असं बाहेर टेन्शन घेऊन बसल का?
मग आजारी असतील.
हा आजारी असते मला वाटत.
अरे माझं थोबाड बघून वाटतं का मी आजारी आहे?
नाही नाही, मग सांगा ना काय झालं, सांगा ना.
आता काय तुम्हाला सांगून काय होणार आहे, तरी पण सांगते.
हा.
अरे योग्य आहे श्यामराव आणि जालू भाऊजी ना, ते दोघांनी मला लय धमक्या दिल्या रे. इतके काय काय बोलून गेले मला. म्हण तुला गावात राहू देणार नाही, घराच्या बाहेर निघू देणार नाही, शानपणा करायचा नाही, आम्ही ते दारात येतो का, गपचूप येणार आम्ही खाणार. इतके धमक्या दिल्या, इतकी बडबड केली, मला लय टेन्शन आलं. मला जर खरंच गावाच्या बाहेर काढून दिलं तर माझा नवरा पण नाही इथं.
ते कोण आहे तुम्हाला गावातून बाहेर काढून द्यायला?
माणसं.
माणसं नाही, तुम्हाला कोणी काढूच शकत नाही गावातून. त्यांना हाणायचं का?
काय म्हटलं तू?
हाणायचं का का त्यांना?
अरे मग 100% आणू. वहिनीला दम दिला म्हणजे मग आमच्या पण वहिनीला दम दिलाय.
ए तुझ्याकडं पाय, तू 30 किलोचा, तू 40 किलोचा, तुम्हाला दोघांना मिळून तो एकटा शामराव 70-80 किलोचा आहे. आणि तुमच्याकडनं काय हाणलं जाणार आहे तेच तुम्हाला बदडतील.
<laughs>
त्यात तो जाला केवढा आहे, याचा जिराफावानी चांगला.
मग आम्ही दोघांचे मिळून 70 किलो तरी होतो ना, दोघं मिळून हाणू.
सांग वहिनीला. हा
तुम्ही जर हाणणार असेल ना खरंच त्याला, बघा
हा
हा
हाणणार जर असेल तर मी 1000-1000 रुपये देईन तुम्हाला दोघांना.
आपण पैसे भेटते मग आणणार नाही काय? शामराव जाल्या जायब गावात दिसणार नाही उद्या सकाळी तुम्हाला. फक्त पैसे द्या.
पहिले त्याला गावाच्या बाहेर काढा दोघाला, मग पैसे देते मी तुम्हाला दोघांना.
दिला शब्द.
बघा
अहो तुम्ही माणसां परत यड्डी देणे नेव देणे त्याला असे हाणू ना.
चालन चालन.
असे बदाडा त्याला का तो परत माझ्या इथं समोर बी दिसला नाही पाहिजे.
हा
अहो नाही दिसणार, चल करू काम
चाल
पैसे तेवढं
नंतर देते ना.
आल्यावर.
चल.
झाले काहीतरी उद्योगधंदा पाहावा लागणार राव आपल्याला आता.
लय ऊन झाले, कुठं उद्योग करतो? अय काय झालं?
कोण आहे?
अय येऊ क्या? अरे येऊ क्या? अय अरे
अगो भया गो, असंच पाहिजे यांना. लय मला धमक्या देत होते ना, गावात ठेवणार नाही, घराच्या बाहेर काढून देईन. भारी काम केलं डिग्याने नियोग्याने. आता कसं वाटतंय, असं गार गार गरम गरम झाला असं.
गेली ती.
अरे यार येऊ गेली ना.
गेली तरी हाणतो का तू?
गेली का?
मग यायला खरंच हाणता राव तुम्ही, मरणाचा लागला राव मला.
लय लागलं.
मग
काय?
वाटलं वाटलं पाहिजे ना आणतो म्हणून, मग ओरिजिनल तिला.
हा तेवढं आहे.
बरं झालं यांना चांगलं कुठलं त्याच लायकीचे.
अयो, हे तर इथंच गप्पा मारत बसले. असं आहे का? बर.
ए, काढा ना पैसे.
हा.
अहो आधी पैसे घेतलेच नव्हते, आता घेणार आहे.
हा.
काय येडबीड लागले का रे तुम्हाला? आधी पैसे घ्यायचे ना. हा जा, ये घेऊन पटकन पैसे.
ए,
बर, आणतो.
चला तिकडे बसू आपण.
हा,
हा चला चला, इथं नको.
चला.
दरे तू टोपी.
बसल्या का?
मग काय करणार आहे आता?
पहा बरं, झालंच नाही तुमचं काम. तुम्हाला वाटत होतं येवदेंडी द्या करणार नाही म्हणून.
कसलं काम?
ते श्यामरावला जे आलेलं आणलेलं.
अरे हा बरोबर आहे.
मग आता द्या बरं पैसे.
पैसे देते थोड्या वेळाने, जाय.
हा. द्या ना.
देते ना थोड्या वेळाने.
कुठे गेला येऊ अजून कसं आहे ना?
हा.
अहो येईन, थांबा थोडे वेळ.
हा, फोडले तर फोडले, आमचे नाकड फोडले यांनी.
कुठं नाक फुटलं तो?
तुझं नक लागला असत.
नक
चल लवकर पटकन ते रे, जायचंय आम्हाला.
दे.
नाही दिले राव वहिनीने पैसे.
काय म्हणली?
काय?
वहिनी म्हणे जरा वेळाने देते म्हणे.
काय म्हणली?
जरा वेळाने देते म्हणे पैसे.
जरा
मी म्हटलं काय म्हणली नेमकं?
मला मला गारा ऐकवायले.
जरा वेळ आहे झाले डिग्याला पैसे नसते देत.
मग तुझा.
तुला सांगतो योग्य शहाणा सुरता माणूस आहे, हे याचं काय खरंय?
अरे
हा
अहो पण म्हणले ना त्या जरा वेळाने देईन म्हणून, त्याला त्याला पाठवित आहे.
काय पाठीचं म्हणजे?
मग
अरे तू एवढं एवढं तुला दिले नसते त्यांनी पैसे. जा तू, त्याला वाटलं, त्यांना वाटलं असं जरा हुशार माणसाला द्यावा पैसे.
हा
आणतो मी, आणतो लगेच.
हा तू ये घेऊन जा पटकन.
हा.
काय खरं नाही ठीक आहे तू.
काय आलं?
तुला कोणतं काम सांगावं या झुराळाला न त्यांनी पुरं केलं असं होणारच नाही राव.
अरे.
हो वहिनी, पैसे द्या ना.
काय पैसे द्या ना? आता डिगे आला होता, डिग्याला पैसे दिले ना मी.
दिले वय त्याला?
मग
बरोबर जातो मग.
काय रे यांचं जे घाळच होत तिकडं.
हा ना, कळतच नाही काही.
अरे.
अरे
अय दिग्या, पैसे दे चल.
काय?
दिग्याकडे दिग्या दे दे पाटक्यास.
ए ए, अरे कोणते पैसे? अरे नाही दिले ना वहिनीला पैसे.
मग तो काय म्हणतोय?
वहिनी म्हटलं दिग्याकडे दिलेत पैसे, तू जा योग्या.
तू जाऊन आला तर वहिनी धड पण.
ए झापे, हा नवीन नाटक चालू केले काय?
अरे नाही राव.
याच्या मागच्या खिशात असते ना भाऊ.
ए ए, अरे सोडणार नाही ना पैसे.
अय चाष्टा नको करू, दिना राव.
अरे नाही राव पैसे, तू दिल का पण?
मग गेलो होतो, मग काय जाऊन आलोय.
पैसे काढ, पैसे काढ, चल, बाकी नाही पाहू.
नाही थांबा, तू गेलेला नाही, मला भरोसाच नाही त्याच्या, मीच जाऊन येतो.
मग
लगेच जा, तुला सांगतो तिकडे लांबच नको होऊ तू.
आलो ना, आलो ना.
नीट पाहिलं का त्याच्या खिशे बिशे? काय खोटं बोलतो हो.
तुला काय म्हणली ती?
हा.
वहिनी म्हटलं दिग्याकडे दिलेले पैसे, जा योग्य तू. आलो मी.
काय भानगड झाले?
ओ वहिनी, द्या राव पैसे.
मला एक सांग डिग्या, मला काय भीक भीक लागलेलं आहे का रे? हा का भिकारी दिसते मी तुम्हाला?
काय आलं?
अरे तुला मी म्हंटल की मी तुला थोडा वेळ देते पैसे, नंतर घेऊन जाय.
हा
तुला कस योग्याला पाठवलं, आता योगाला दिले ना पैसे, किती वेळेस पैसे द्यायचे तुम्हाला एका कामाचे?
दिले का?
मग
बर.
पागल.
आईला खरंच कटाळा आला राव आता तुला सांगतो, चायला मारच्या मारा खाल्ला ना अजून कोणी.
येऊ द्या, घे पैसे.
काय
पैसे तो तर दिले वहिनीला.
अय, तो इकडे दिलेले ना पैसे वहिनीनी.
पैसे तो तर दिले मला, म्हणे आता येऊ दे तर पैसे दिलेले मी, पैसे दे.
अरे तू काय खोटं बोलतो राव, वहिनी मला खरोखर म्हटल्यात का तो इकडे दिलेले, दे पैसे.
अरे दिलं पैसे, मा पायपीट केलेला आहे तो, पैसे देते.
ए भांडू नका, पैसे द्या. आम्ही आख्या गावाला टोप्या घातल्या. श्याम्या सांग रे तू तुझ्या भाषात.
काढ पैसे, काढ पटकन काढ, चल पैसे.
अरे दे ना ए भाऊ.
माहित नाही तो तर दिले पैसे दिला.
काय डोकं खाल्लं भाऊ यांनी माझं, बापरे.
काय एवढं किती रे हे
अरे
पैसे घे ना, चल ना, घे पैसे घे त्याच्याकडून, चल.
दिलाय ना तो, मी काय करू? दे पैसे चल.
अरे नाही तो इकडे दिलेले तू.
माहित नाही पैसे दे धरती.
श्याम्या हे असे नाही ऐकणार, धर त्याला हान.
अय, अय, अरे
अय
पैसे याव घ्या,
अय, अरे नाही
अहो शामराव,
याव घ्या पैसे द्या. तुला सांगतो आपण थोबाड
झाले, अरे
पैसे काढ, चल लवकर.
फोडीन.
अहो नाही
अरे मारू नको झाले.
काय मारू नको.
अरे नाही पैसे नाही
पैसे.
खोटला
याच्याकडे, याच्याकडे दे ना पैसे.
ओ काय झालं, का बरं मारताय त्यांना?
ओ वहिनी याच्याकडे दिले होते ना पैसे तुम्ही.
तुम्ही कसे तर दिले पैसे?
चालू भाऊजी, म्हणजे पैशाचा सोडा, पण तुम्ही यांना मारत का बरं होते ते सांगा पहिले.
मी सांग का तुम्हाला, मी सगळं खरं खरं सांगतो.
ए ए
आमची ना पैन ठरली होती की तुम्हाला खोटं खोटं दम द्यायचं आणि पैसे घ्यायचे.
ए
हा ना,
बाबा ठीक आहे, काही सांगतो रे.
अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला दोघांना. पैसे नाही ते असे उद्योग घालता आणि मला धमक्या देता का? मी तुम्हाला एवढी सोपी दिसते का? अहो हे अशा आयडिया उड्या करून पैसे भेटत असता का? अहो जरा काम धंदे करा.
आमच्याकडे पैसे नव्हते ना, म्हणून तुझ्याकडून पैसे काढायसाठी आम्ही आयडिया केली.
आणि तुम्हाला दोघांना पण कळत, तुला बी कळत नाही, तुला बी कळत नाही का? काय रे काम धंदे बघायचं तर सोडून त्या डेपुटीलाच सांगते, थांब मी तू बघा काम
चाचल्या केली ती सुगंध आम्ही.
नव्हती कधी. आता परत माझ्या घराकडे फिरता तुम्ही, मग सांगते तुम्हाला.
बघ श्याम्या लाल गाजऱ्या तुझ्यासाठी तुझ्या कधीच हे सक्सेस नाही होत तुझ्या.
काय केलं आता, जायला मार खाऊन खाऊन मला बोलून निघून चालला.